महत्त्वाची बातमी आहे. उमरग्यामध्ये जी 91 लाख रुपयांची रोकड जप्त करण्यात आली होती त्या प्रकरणी सहकार मंत्री सुभाष देशमुख यांना सहकार सहनिबंधकांकडून क्लीन चिट मिळाल्याचं वृत्त आहे. राहुल कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. राहुल, काय माहिती मिळतेय?
ज्ञानदा, दोन ठिकाणातून निवडणूक आयोगाने अहवाल मागवले होते. एक म्हणजे केंद्र सरकारचं जो ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटचे रजिस्ट्रार आहेत त्यांच्याकडून, ज्यांचा अहवाल आणखी अवेटेड आहे, आणि दुसरा ज्या विभागाचे सहकार मंत्री आहेत त्या विभागातल्या सहनिबंधकांनाही त्यांनी सांगितलेलं होतं की तुम्ही ही जी माहिती सांगितली जाते लोकमंगलकडून की आमच्या विविध शाखेतून आलेला हा पैसा आहे, तर त्याची पडताळणी करा. काल दिवसभरामध्ये ती पडताळणी झाली आणि काल रात्री 11च्या सुमाराला उमरगा तहसीलदाराकडे हा रिपोर्ट देण्यात आलेला आहे. हा रिपोर्ट अद्यापही राज्य निवडणूक आयोगाकडे सादर झालेला नाहीये, परंतु त्या अहवालामध्ये सहनिबंधकांनी हे सांगितलं की जी कागदपत्र बँकेकडून देण्यात आली होती त्यानुसार ही रक्कम जी 91.50 लाख म्हणजे साधारणतः 1 कोटीच्या दरम्यान आहे, ती त्या बँकेच्या विविध शाखामधूनच आलेली होती. त्यामुळे एका अर्थाने सहनिबंधकांनी सहकार मंत्र्यांना क्लीन चिट दिलेली आहे. परंतु पुढचा मुद्दा असा असणार आहे की मुळात हा जो अहवाल दिलाय तो अहवाल राज्य निवडणूक आयोग स्वीकारणार का आणि तातडीने अमाऊंट रिलीज करणार का, आणि विरोधक जे म्हणतात की त्यांच्याच विभागातल्या सहनिबंधकांनी दिलेला अहवाल मान्य करायचा का. आणखीन एक मुद्दा राहतोय की देशमुख साहेबांनी असं म्हटलं होतं की ही रक्कम ही आमच्या मुख्य शाखेतून छोट्या शाखांना गेली होती आणि तिथून ती परत आली होती, परंतु या अहवालामध्ये हे मेन्शन नाही की ती तीच रक्कम आहे की इतर डिपॉझिटरनी जमा केलेली रक्कम. असे अनेक प्रश्न आहेत, पण तुर्तास मात्र एक मोठा दिलासा सहकार मंत्र्यांना या अहवालामुळे मिळालेला आहे. पूर्ण क्लीन चिट त्यांना सहकार निबंधकांनी दिलेली आहे. ज्ञानदा.
राहुल, धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.